महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका 20 नोव्हेंबर रोजी मतदान होणार असून आज 6 वाजेपर्यंत शेवटचा प्रचार आपल्या बालेकिल्ल्यात सर्वच उमेदवार करताना दिसत आहेत. बोईसर विधानसभेचे बहुजन विकास आघाडीचे उमेदवार आमदार राजेश पाटील यांनी आज पंचमुखी हनुमंतरायांचे दर्शन घेऊन अंतिम प्रचार रॅलीला सुरुवात केली. बिरवाडी गावातील अनेक ठिकाणी केलेली विकास कामे, नागरिकांच्या शुभेच्छा व उत्स्फूर्त प्रतिसाद राजेश पाटील यांना मिळताना दिसतोय. तर अनेक ठिकाणी साहेब, तुम्ही प्रचाराला जरी आले नसले तरी आम्ही मतदान तुम्हालाच केले असते असे सांगणारे, आरती घेऊन स्वागत करणारे मतदार पाहायला मिळाले. जाणून घेऊया नागरिकांच्या आणि उमेदवार राजेश पाटील यांची प्रतिक्रिया. यावेळी गावातील नागरिकांनी राजेश पाटील यांचे उत्स्फूर्त स्वागत करून राजेश पाटील यांना शुभेच्छा दिल्या.
आभार मानतो आणि आपला संपूर्ण गाव हा आपल्या पाठीशी उभा आहे. आपण केलेल्या विकास कामांना आम्हाला आपल्याला पुन्हा एकदा विधानसभेवर पाठवायला कुठलीही गोष्ट किंवा कुठलीही चिंता ही होणार नाही आणि आपण विधानसभेवर जाऊन पुन्हा आपल्या बोईसर विधानसभा क्षेत्राचाच नाही तर पूर्ण पालघर जिल्ह्याचा विकास चांगला करावा ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. Thank you.
मी 5 वर्षामध्ये जी विकास कामं केलेली आहेत, 1000 कोटीच्या वर विकास कामांना निधी आणला, 1450च्या वर विविध प्रकारची कामं केलेली आहेत आणि खेडोपाडी गावोगावी विविध प्रकारची कामं विकासाची केल्यामुळे मला प्रत्येक गावामध्ये चांगला प्रतिसाद मिळतो. महिला वर्ग खुश आहे, जनता खुश आहे आणि प्रत्येक ठिकाणी माझं आरती करून स्वागत केलं जातं आणि लोकांमध्ये खूप उत्साह आहे.
महाविकास आघाडीमधून आणि महायुतीमधून जे उमेदवार उभे आहेत, तर नेमकी चुरस आणि नेमकी लढत कोणाची असणार आहे?
मी 5 वर्ष माझे जे विकासाचे कामं मी केलेले आहेत त्याच्या जोरावर मी लोकांमध्ये जाऊन मतं मागतोय आणि लोकही त्याला चांगला प्रतिसाद देत आहेत. चुरस ही माझी माझ्याशीच आहे, कारण मी विकास कामं केलेली आहेत, ती पोचवलेली आहेत. त्याच्यामुळे माझ्यासमोर प्रतिस्पर्धी उमेदवार कोण आहेत त्याची मला चिंता नाही.